नियोजन भवन येथे जिल्ह्यातील सर्व शासकीय विभाग प्रमुखांसाठी आपले सरकार पोर्टलविषयी प्रशिक्षणाचे आयोजन. नागरिक आणि प्रशासन यांना ऑनलाईन संवाद साधण्यासाठी सेतू निर्माण करणारा आपले सरकार टू पॉईंट झिरो हा शासनाचा महत्त्वपूर्ण प्रकल्प आहे. राज्यातील नागरिकांसाठी ऑनलाईन पद्धतीने तक्रार दाखल करता यावी यासाठी आपले सरकार टू पॉईंट ओ पोर्टल निर्माण करण्यात आले आहे. तरी सोलापूर जिल्ह्यातील सर्व संबंधित अधिकाऱ्यांनी या पोर्टलवर आलेल्या तक्रारींचा निपटारा वेळेवर करून दिला पाहिजे, असे आवाहन ई गव्हर्नन्सचे तंत्रज्ञ देवांग दवे यांनी केले. नियोजन भवन समितीच्या सभागृहात आयोजित आपले सरकार टू पॉईंट ओ पोर्टल तक्रार निवारण प्रणालीच्या कार्यपद्धतीबाबत विशेष प्रशिक्षणात दवे मार्गदर्शन करत होते. यावेळी उपजिल्हाधिकारी मनीषा कुंभार, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप कोहिनकर, महिला महापालिका अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, पोलीस उपायुक्त विठ्ठल कबाडे, उपजिल्हाधिकारी महसूल अमृत नाटेकर, तंत्रज्ञ समीर काळे यांच्यासह सर्व संबंधित यंत्रणांना प्रमुख तसेच ऑनलाईनद्वारे उपविभागीय अधिकारी, तहसीलदार उपस्थित होते. पोर्टलवर आलेल्या तक्रारींचा निपटारा सर्व संबंधित अधिकाऱ्यांनी वेळेत करावा. कोणतीही तक्रार जास्तीत जास्त एकवीस दिवसात निकाली काढावी. जो विभाग, जे अधिकारी पोर्टलवरील तक्रारींचा निपटारा वेळेत करत असतील अशा अधिकाऱ्यांना नागरिकांकडून चांगल्या प्रकारचे रेटिंग मिळू शकते. या नवीन पोर्टलमध्ये शासकीय कार्यालय, विभाग व अधिकारी यांच्यासाठी नागरिकांकडून रेटिंगची पद्धत सुरू करण्यात आली आहे. या प्रकारे दवे यांनी आपले सरकार टू पॉईंट ओ पोर्टलबाबत सविस्तर प्रशिक्षण उपस्थित अधिकाऱ्यांना दिले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.